प्रयोग आहे. कोणी कोणी करून बघितलाय बरं? हां, सांग बरं, काय काय केली बाळा?
आई जेव्हा भाकरी करून उठते तेव्हा ते पाणी मी ते तव्यावर सणकले ना, तेव्हा ते तव्यावरचं पाणी ते वाफ झाली त्याची आणि ते ते तव्यावर पाणी दिसत पण नाही.
दिसलंच नाही. आणखीन कोण करून बघितलंय? हं? हं? तव्यावर कोण कोण करून बघितलंय? नाही बघितलं का? आज करून बघा. मग काय झालं? ते पाणी कुठं गेलं ते?
वाफ.
पाण्याची वाफ तयार झाली. हां, म्हणजेच पाण्याची अवस्था आहेत बघा. एक स्थायू. स्थायू म्हणजे काय होतं त्याचं? बर्फ होतं. हां, पुन्हा दुसरं द्रवरूप. द्रवरूप म्हणजे ते पाणीच राहतं आणि त्याची वाफ होते, म्हणजेच ते वायुरूप होते. म्हणजे तीन अवस्था आहेत पाण्याच्या. कोणत्या कोणत्या? स्थायूरूप, द्रवरूप आणि वायुरूप. छान.